काका, आपण कुठून आले आणि काय त्रास होता?
आता माझ्या मिस्टरांसोबत आली. ॲक्च्युली मला काही त्रास नाहीये, पण काकूंचे अनुभव ऐकून मी दोन पेशंट पाठवले होते आपल्याकडे आणि 100% रिझल्ट आहे. माझ्या फलटणवरनं माझी बहीण आली होती, तिला ऑपरेशन सांगितलं होतं, जे ऑपरेशन आता टळलेलं आहे आणि ती शेतात वगैरे व्यवस्थित कामं करते आणि गुराढोरांच्या म्हणजे धारा काढणं सगळं काही व्यवस्थित चालू आहे. आणि मुंबईच्या एक काकी आहेत, त्यांचंही ऑपरेशन कॅन्सल झालेलं आहे, त्या व्यवस्थित आहेत आता.
तुमच्यामुळे ऑपरेशन कॅन्सल झालं.
दोन जणांचे ऑपरेशन कॅन्सल.
चार ठिकाणी ऑपरेशन सांगितलं होतं. हा, पूर्ण म्हणजे आज 10 वर्ष झाली या गोष्टीला.
आणि मग मांडी घालतात म्हणजे दोन पाय पसरतील जेवायला बसायची.
बरोबर.
आता मांडी घालून जेवायला बसते, पूर्ण कंबर दुखतो.
मांडी घालताय.
खूपच छान. ऑपरेशन पण टळलंय.
हो हो हो.
नुकसान पण टळलंय.
100%.
ऑपरेशन केल्यानंतर भरपूर त्रास असतात.
आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की आमचे सासरे डॉक्टर आहेत, म्हणजे मामा, त्यांनी आम्हाला तुमच्याकडे जायला सांगितलं.
अरे.
आता तुम्ही मला सांगा, पुण्यामध्ये डॉक्टर आहेत MD, तीन दवाखाने स्वतःचे, पण त्यांनी काय सांगितलं, ऑपरेशन न करता तू इथे जाऊन ये. तुमच्या डॉक्टरांचा तुमचा परिचय एकदा आम्ही करून देणार आहे.
धन्यवाद सर्वांचे.
Welcome.